नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आणि तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता मंदार जाधव. मंदार, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत.
Thank you.
आणि सुख म्हणजे नक्की काय असतं रे? आपण तुझ्या नवीन मालिकेच्या मुहूर्तासाठी किंवा त्याच्या ओपनिंग काही पोर्शनसाठी आज आपण कुडाळमध्ये आहोत, समुद्र किनारे आहोत आणि आपल्या मागं बोट आहे, मस्त छान रेती आहे आणि किती छान अनुभव आहे हा.
हो, हो.
तुझी एक मालिका संपली आणि दुसरी तेवढीच मोठी मालिका पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीस येते आहे. कालपासून आम्ही तुझ्याबरोबर आहे, कोकणात तुझं जंगी स्वागत झालंय, काय सांगशील?
सुख म्हणजे नक्की हेच असतं. हे खरं आहे. हे एका कलाकारासाठी अ, एका कलाकारासाठी सुख हेच आहे की एक मालिका संपल्यावर आपल्याला पुन्हा एकदा दुसरी मालिका मिळते, आपण पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन अ, करणार आहोत.
हा, मी धरतो, बोलतो. हम्म. हम्म. हम्म.
आणि हे सगळं पब्लिक डिमांडवर होतं आहे. म्हणजे प्रेक्षकांची इच्छा होती की जयदीपने परत यावं, जयदीप गौरी या जोडीने परत यावं.
बर. हम्म. हम्म. हो.
सो प्रेक्षकांची इच्छासुद्धा ही पूर्ण होते.
हम्म.
आणि किती भारी फिलिंग आहे ना की प्रेक्षक आपली वाट बघतायत.
बरोबर.
सो कमाल वाटतंय. सुख म्हणजे नक्की हेच असतं.
अगदी. आणि कसं आहे, आपल्याकडं सिनेमात एखादी हिट जोडी झाली ना की ती परत परत रिपीट होती, पण सिरियलचं तुमचं तसं नसतं.
<laughs> हम्म. राईट.
एकदा सिरियल संपली की संपली, किती वर्ष तुम्ही एकत्र येणार माहिती नाही, पण तुम्ही अगदी परत लगेचच आलेला आहात.
संपले. माहीत नाही. <laughs> इनफॅक्ट चार महिन्यातच आम्ही अ, परत आलो आहे.
हा.
आणि thanks to star प्रवाह, त्यांनी एवढा विश्वास दाखवला आहे आमच्यावर आणि एवढ्या मोठ्या मालिकेचा आम्हाला अ, you know, भाग केला आहे त्यांनी.
हम्म. हम्म.
सो खरं आहे हे, जेव्हा मालिका संपली तेव्हा माहीत नव्हतं की आपण अ, पुन्हा एकत्र काम करणार की नाही किंवा आपण परत कधी स्टार प्रवाहावर काम करू, हे काहीच माहीत नसतं.
हम्म. बर. हम्म.
आपण मग पूर्ण ब्लँक असतो की आता काय, पुढे काय.
हम्म. हम्म.
अ, त्यात अशी छान गुड न्यूज आपल्याला मिळते. आणि अ, मग खरं की खोटं मला माहीत नाही, पण यापूर्वी गेल्या काही वर्षात असं घडलेलं नाही आहे की एखादी टेलिव्हिजनची जोडी रिपीट व्हावी.
हम्म. बरोबर. हम्म.
सो मला बऱ्याच लोकांनी सांगितलं हे अ, हे खूप रेअर आहे असं घडणं.
हम्म. हम्म. हम्म.
सो खूप आनंद होतो या गोष्टीचा की आपलं जे काम आहे, आपलं जे आमची जी अ, जोडीची जी बॉन्डिंग आहे किंवा आमची जी केमिस्ट्री आहे ती लोकांपर्यंत पोहोचली, ती लोकांना आवडली आणि आता लोकं पुन्हा एकदा वाट बघतायत की हे कधी येणार परत. सो आता ते घडतंय.
तिच्याबद्दलचा तुझा बॉन्ड कसा आहे नेमका पर्सनल लाईफमध्ये?
हां.
किती तुम्ही दोघं एकमेकांशी कनेक्टेड आहात, किंवा तिच्या आवडलेल्या आणि नावडलेल्या गोष्टी सांग तुला आता, कारण इतकी वर्ष तुम्ही काम करताय एकत्र.
<laughs> राईट. ते मी तिला खूप ग्रूम होताना बघितलं आणि खूप कमाल ॲक्ट्रेस आहे ती, खूप कमाल डान्सर आहे.
हम्म.
आणि अ, ती दिवसेंदिवस, कारण की बघायला गेलं मी थोडा सिनियर आहे तिच्यापेक्षा, मी माझ्याकडे कामाचाही जास्त अनुभव आहे, पण तिची ही पहिलीच मालिका.
हम्म. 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 बर.
सो मी तिला डे बाय डे ग्रूम होताना बघतो आहे आणि मी खरंच अप्रिशिएट करतो तिचे एफर्ट्स की तिने स्व स्वतःला जसं ज्या पद्धतीने डेव्हलप केलं आहे आणि ज्या पद्धतीने तिची सगळ्या गोष्टी ती शिकते आहे, सगळ्या गोष्टी तिने नव्याने शिकल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता या मालिकेतसुद्धा लाठीकाठी असो किंवा इतर गोष्टी असो, इतर स्टंट्स असो, तर ती शिकण्याची जी वृत्ती आहे ती तिच्यात आहे.
बरोबर.
आणि मैत्री झाल्याशिवाय हा बॉन्ड क्रिएट नाही होणार. तर आम्ही खूप चांगले मित्र आहोत, आमची मैत्री खूप छान घट्ट आहे. आम्हाला एकमेकांबद्दल बऱ्याच गोष्टी आम्ही जाणून आहोत आणि तेव्हाच तो एक एकमेकांवर विश्वाससुद्धा आहे की येस, त्यामुळेच ही केमिस्ट्री you know ती टेलिव्हिजनवर दिसते लोकांना.
हम्म. बरोबर.
सो मैत्री असणं खूप गरजेचं आहे आपल्या को ॲक्टरसोबत. आणि तिच्या आवडीनिवडी सांगायचं झालं तर तिला गोड खायला खूप आवडतं, <laughs> मासे खायला खूप आवडतात आणि पॅनकेक्स, चॉकलेट पॅनकेक्स हे तिच्या आवडीचे आहेत.
बर. हम्म. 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 आणि तुझी कोणती गोष्ट तिला जास्त आवडते?
आता ते तुम्ही तिलाच विचारा.
सांगितली तिने? बरं बरं, तिला विचारेन मी.
<laughs> मी तिला असं पर्सनली कधी विचारलं नाही तुला माझ्यातली कुठली गोष्ट आवडते, पण तुम्ही तिला नक्की विचारा.
ओके, मला आणखीन एक सांग, म्हणजे तुम्ही दोघं तर या मालिकेचं आकर्षण आहात, पण ह्याची जी इतर स्टारकास्ट आहे ती जबरदस्त आहे.
<laughs> हो,
म्हणजे वैभव मांगले आणि सुकन्या मोने हे पहिल्यांदा टेलिव्हिजनवर एकत्र येणार आहेत, ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरं आहे.
तर काय सांगशील त्यांच्याबरोबरचा तुझा आत्तापर्यंतचा एक्सचेंज?
नाही, मला खूप बरं वाटतं की मी एवढ्या सिनियर ॲक्टरसोबत काम करतो आहे.
हम्म.
यापूर्वीसुद्धा वर्षा उसगावकर मॅम होत्या सोबत आणि नेवर थॉट की आपण वर्षा उसगावकरसोबत काम करू आणि त्या आपल्या आई झाल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
सो तोही अनु अनुभव कमाल होता. यात मालिकेतसुद्धा सुकन्या मॅम आहेत, माझ्या आईचं कॅरेक्टर ते प्ले करत आहेत, वैभव सर आहेत.
हम्म. हम्म.
सो सेटवर सिनियर ॲक्टर्सचं असणं खूप गरजेचं आहे. एक गायडन्स असतो, त्यांचं एक लक्ष असतं आपल्यावर आणि आपणसुद्धा खूप प्रामाणिकपणे ते काम करतो.
हम्म.
डेफिनेटली आपण मेहनत करतोय, प्रामाणिक आहोत आपण आपल्या कामाशी, पण एक सिनियर व्यक्ती असेल, सिनियर कलाकार असेल, तेव्हा आपण पण सुद्धा you know त्यांच्या लेवलला मॅच करण्याचा प्रयत्न असतो आणि आपलं कामसुद्धा त्याने खूप छान होतं.
हम्म. आणि त्या खूप लाड करतात सगळ्यांचे, तुझे आतापर्यंत काही झालेत का?
नक्कीच नक्कीच. नाही, डे वनपासून करतायत.
बर बर बर.
आम्हाला सात आठ दिवस झाले आम्ही एकत्र शूट करतोय.
काय काय तुझा एखादा लाड करण्याचा काही गोष्ट?
<laughs> मला त्यांनी खूप छान खायला घातलं आहे, खूप माझा
बर, काय काय दिलं तुला स्पेशल?
ते बऱ्याच गोष्टी म्हणजे आपल्या नाश्त्याच्या गोष्टी असो, त्यांनी छान माझ्यासाठी केक घेऊन आलेल्या त्या, रवा केक आणि चकली असो, किंवा मी फारसं काही तसं गोड टाळतो खाणं, पण त्यांनी दिलेलं मी सगळं खातो.
बर. हा. वा वा. हम्म. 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 वा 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 वा.
<laughs> आणि ह्या आई आणि मुलाचं जे नातं आता तुम्हाला मालिकेत दिसेल, हे खूप छान बॉन्ड आहे माझ्यात आणि सुकन्या मॅममध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर याचं श्रेय कुठे ना कुठे त्यांनासुद्धा आहे, कारण की एवढ्या सिनियर असूनसुद्धा त्या खूप फ्रेंडली आहेत, छान गप्पा मारल्या आणि पहिल्याच दिवशी आम्ही छान क्लिक झालो. सो thanks to her, आमचं बॉन्डिंगसुद्धा खूप कमाल दिसतं.
आणि आपण कोकणात आहोत गेल्या दोन दिवसात, तुमची सिरियलही इथंच घडणार आहे.
हो,
थोडक्यात तुझं कोकण प्रेम आणि एकंदरीतच कोकणाबद्दल तू काय सांगशील?
मी मुळात कोकणातलाच आहे. सो मी कणकवलीचा मी कणकवलीचा आहे.
बर, कुठला आहेस तू? बर. हम्म.
कणकवली हे माझं मूळ घर.
हम्म.
पण आता आमचं रिलेटिव्स नाही, लहानपण कणकवलीत नाही गेलं आहे, पण आमचे रूट्स हे कणकवलीचेच आहेत.
म्हणजे लहानपण कणकवलीत गेलंय? बर. हम्म. बर बर.
आजी आजोबांपासूनचं आमचं घर आहे इथे, पण रिलेटिव्स कोणी नाही आहे इथे.
हम्म. हम्म.
आम्ही सगळेच मुंबईत राहतो, त्यामुळे गेल्या दहा बारा वर्षात येणं झालं नाही.
हम्म. हम्म.
बट या मालिकेच्या निमित्ताने मी इथे आलो आहे आणि माझा प्रयत्न असेल आपल्या मूळ घरी जावं आणि थोडासा वेळ काढून मी कणकवलीला सुद्धा भेट देईन.
हम्म. वा. हम्म.
कधी होईल माहीत नाही, पण डेफिनेटली शूटिंग मी इथे आहे पाच सहा दिवस.
कणकवलीला काय तुझं घर आणि कोण कोण असतं तिथं?
कोणी नसतं तिथे, ते घर आहे फक्त आणि ते बंद असतं.
बर. हां. हम्म.
तर कधीतरी आम्ही <laughs> हो, मला भेट द्यायची आहे, कारण मी एवढ्या जवळ आलो आहे, मी कोकणात आलो आहे आणि सो तिथे जाणं, उधर जाना तो बनता है, तर माझा नक्कीच तिकडे जाण्याचा प्रयत्न आहे.
मग ते आता रिवाईव्ह करशील तू या निमित्ताने? बर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि ही मालिका कोकण बेस्ड असल्यामुळे आम्ही इथे शूट करतो आहे.
हम्म.
सो आता कोकणकरांकडे आणि कोकणातल्या ऑडियन्सकडे आपल्या हक्काची एक मालिका आहे, कोण होतीस तू काय झालीस तू.
हम्म. बर.
सो त्यांना खूप मजा येणार आहे आणि याच्यात फील आहे पूर्ण.
हम्म.
आपण कोकणात शूट करतो आहे, कोकण दिसणार आहे तुम्हाला, फक्त बोलायला नाही आहे की ही कोकणातली मालिका आहे, कोकणातच शूटिंग होतं आहे असं.
हम्म. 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 हम्म.
सो प्रेक्षकांना नक्की आवडेल याची खात्री आहे मला.
कोकणातल्या कोणत्या पदार्थांचा आस्वाद तू घेतलाच असशील, तुला आवडलेल्या गोष्टी कोणकोणत्या आहेत?
मला बऱ्याच गोष्टी आवडतात. मला काजू आवडतात, फणस आवडतो, मला मासे आवडतात, मला कोकम सरबत आवडतं.
हम्म. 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 हम्म.
अशी लिस्ट खूप मोठी आहे आणि ते सगळे पदार्थ खाऊन जाणार मी इथून.
हम्म. मासेही म्हणजे व्हरायटी आहे कोकणात, इस्पेशली कोणते कोकणातले मासे तुला आवडतात?
<laughs> ते माझ्या आवडीचे मासे म्हणजे मला सुरमई खूप आवडते, <laughs> मला बांगडा आवडतो, मला मला खेकडे खूप आवडतात आणि खूप ताव मारून खातो मी खेकडे.
हम्म. हम्म. बर.
<laughs> सो मुंबईला जायच्या आधी छान असं काहीतरी भोजन ग्रहण करून जावं, <laughs> कोकणातली थाळी वगैरे खाऊन जावी असा प्लॅन आहे.
हां. ओके. बर.
सो let's see कधी पॉसिबल होतं आहे.
बर. खूप छान. मला वाटतं की मंदार, पुढचे काही महिने हा तुझ्यासाठी पर्वणी असणार आहे आणि आम्हा प्रेक्षकांसाठी, कारण काहीतरी चांगलं तुम्ही आम्हाला दाखवणार आहात.
येस, नक्कीच.
तुझ्याशी बोलणं नेहमीच छान अनुभव असतो, काहीतरी नवीन माहिती मिळते.
Thank you,
तर पुन्हा नवीन एखाद्या तुझ्या कामाच्या निमित्ताने आपण भेटू. तोपर्यंत तुला Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you so much, thank you so much, thank you.
धन्यवाद.